नमस्कार मित्रांनो, तर आज आपण पाहणार आहोत तुमचे नाव मतदान यादीमध्ये आहे का ते कसे पाहायचे. तर त्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये यायचं आहे आणि प्ले स्टोअर ओपन करायचे आहे. त्यानंतर मतदानासाठी तुम्हाला वोटर हेल्पलाईन हे ॲप्लिकेशन डाउनलोड करायचे आहे. त्यासाठी तुम्ही टाईप करू शकता वोटर हेल्पलाईन. पाहू शकता, हे ॲप्लिकेशन मी अगोदरच इन्स्टॉल केलेले आहे, तुम्ही इन्स्टॉल करू शकता. नंतर तुम्हाला इथे ऑप्शन दिसेल log in with mobile number. जर तुम्ही रजिस्टर केले नसेल तर तुम्ही रजिस्टर नाव यावरती क्लिक करून तुमचे रजिस्ट्रेशन करून घ्या. आणि रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला इथे टाकायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला लॉग इन या बटनावरती क्लिक करायचं आहे. पाहू शकता मी ओ टी पी टाकत आहे आणि त्यानंतर लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला पाहू शकता इथे सर्व माहिती दिसेल. पहिलेच ऑप्शन आहे सर्च, सर्च your name हे ऑप्शन दिसेल, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुम्ही पाहू शकता तुमचा मोबाईल नंबर टाकूनसुद्धा तुमची माहिती पाहू शकता बारकोडने. आणि तुमच्याकडे जर मतदानचा नंबर नसेल तर तुम्ही तुमचे नाव, वडिलांचे नाव ही सर्व माहिती टाकून देखील तुम्ही तुमचे मतदान यादीमधले नाव चेक करू शकता. त्यासाठी तुम्हाला तुमचे एज, राज्याचे नाव, जेंडर, डिस्ट्रिक्ट सर्व माहिती टाकून तुम्ही चेक करू शकता. परंतु आपल्याकडे मतदान कार्डचा नंबर माहीत आहे, त्यामुळे मी आता इथे मतदान कार्डचा नंबर टाकत आहे. ई पिक नंबर यावरती तुम्हाला तुमच्या मतदान कार्डचा नंबर टाकायचा आहे आणि सर्च या बटनावरती क्लिक करायचं आहे. पाहू शकता तुम्ही जसे सर्च कराल त्यानंतर तुमची सर्व माहिती येथे येईल आणि तुमचे पोलिंग स्टेशन म्हणजे तुमचे मतदान कुठे होणार आहे ते ऑफिसचे नाव इथे दिसेल. जसे की इथे सर्व माहिती दिसत आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचे मतदान यादीमध्ये असलेले नाव पाहू शकता अगदी घरबसल्या मोबाईलवरून. जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपले चॅनेल सबस्क्राईब करा आणि काही माहिती हवी असेल तर तुम्ही कमेंट देखील करू शकता. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Smart Maharashtra या चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.